आज निवेदन देण्याचं काम हे धनगर समाजाने केलेलं आहे. म्हणून मी माझी एक शैक्षणिक भूमिका सांगत असताना सांगते की आरक्षणाची गरज आम्हासारख्या विद्यार्थ्यांना का आहे, धनगर समाज आरक्षणासाठी इतका आक्रमक का होत आहे. मुळात प्रशासकीय सेवांसाठी जेव्हा आपण एम पी एस सी सारख्या परीक्षांकडे बघतो तेव्हा एम पी एस सीचा कट ऑफ आज आपल्याला किती हाय गेलेला दिसतो. मग अशा अशा ठिकाणी जेव्हा ओपन आणि ओबीसीचा कट ऑफ इतका जास्त जात असेल तेव्हा धनगर समाजाकडे शिक्षणासाठी पुरेसे साधनं उपलब्ध नाही आहेत. धनगर समाज हा मुळात आदिवासी समाजामध्ये मोडत असल्याने जर धनगर समाजाला इतक्या मोठ्या प्रचंड समुदायाशी जर का स्पर्धा करायला लावली तर धनगर समाज मूळ आरक्षणापासून बाजूला जाऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात कसा येईल? आरक्षणाची गरज आम्हाला याच्यासाठी आहे की आम्ही शिक्षणा शिक्षण क्षेत्रामध्ये कुठेतरी पुढे जावं, कुठेतरी आम्हाला आमचं राजकीय प्रतिनिधित्व मिळावं. महिलांना राजकीय प्रतिनिधित्व का दिलं जावं? कारण महिला हा समाजामधला वंचित असलेला घटक आहे. अन्याय, रूढी, परंपरा ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यासाठी महिला आयोगाची स्थापना, महिला गट वगैरे सरकारने सगळे प्रयत्न केले. त्याच दृष्टिकोनातून जेव्हा आपण धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बघतो तेव्हा धनगर समाज हा त्याच्या विशिष्ट पूर्ण संस्कृती, भाषेने विविध विविध आहे. तो समाज पूर्णतः लोकसमुदायामध्ये मिसळलेला नसताना बाजूला खेड्यापाड्यांमध्ये राहतो. प्रामुख्याने काही धनगर समाज हा जंगलामध्ये आणि अलिप्ततावाद सुद्धा स्वीकारतो. त्याच्यामुळे जर धनगर समाजाला त्याचा आवाज उठवण्याचा उठवायचा असेल तर त्याला आरक्षणाची गरज आहे हे धनगर समाजाला कळलेलं आहे. म्हणून धनगर समाज आज हा आरक्षणासाठी प्रामुख्याने आक्रमक होत आहे आणि त्याच्यासाठीच धनगर समाजाला शिक्षणासाठी आणि प्रतिनिधित्वाची या आरक्षणाला गरज आहे.
करून ठेवलेलं हे नाही ठेवायचे. आणि एस टी आरक्षण हे आमची मुळात पहिल्यापासून मागणी आहे. आम्ही कुणाच्या ताटातलं घेत नाही, काही नाही. आणि आमच्याच काही पुढारी ओबीसीचं नेतृत्व करून, म्हणजे मूळ मागणी आहे एस टी आरक्षणची, ते बाजूला सोडून ही ओबीसीचं नेतृत्व करीत आहेत. म्हणून असल्या दलालांना आम्ही बाजूला सारून आता हा युवकच पुढे आलेला आहे, म्हणून आम्ही एस टी आरक्षण आता हीच आमची हक्काची मागणी आहे.
कोण म्हणतंय देत नाही? या फडणवीस सरकारचं करायचं.